नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उल्हासनगरच्या बाजूला यात्रा भरलेली आहे आणि त्या यात्रेसाठी आज आम्ही आलेलो आहे. रात्रीचे रात्री 10:30 आणि आम्ही यात्रा फिरायला आलो होता. इकडे स्वरा आणि रुचिका. ही चुकलेली माणसं भेटले आम्हाला यात्रेमध्ये, चुकलेली माणसं भेटलेली आहेत. हिला चलत ही ऐकत नाही, चला बोलते जाऊ.
म्हणलं आता येतात का काय मागे
पाळण्यात बसायचे का मग? <laughs> हा काय नाही, कुठे काय आहे ते
असं इकडून गोल गोल फिरून आलो.
इकडं जा रुची आणि तू बस पाळण्यामध्ये. <laughs> तुला बसायचे का? हा नको का? हे इकडं नदीचा पाणी मला येतं पाणी.
पाहून आलो, पाहून.
हा पाणी नदी या पाणीमध्ये पूर्ण रात्रीचे.
बघू आता गरम आहे का गार आहे.
त्याने हा मग पाणी टाकून आला.
गरम होता.
आईला इथं आहे ब्रेक डान्स. हे बघ, इकडे ब्रेक डान्स चालू आहे. हा
इकडे झालं कसं वाटतं?
यात्रा काय जास्त भरलेली नाही. नोव्हेंबरच्या 24 तारखेला चालू झाली होती आणि डिसेंबरच्या 15 तारखेपर्यंत ही यात्रा आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारच्या दिवशी आज आम्ही आलेलो आहे इथे उल्हासनगरच्या बाजूला. इकडे बघा पैकी शिवाजी महाराजची मूर्ती बसवलेली आहे बघा.
सर्वप्रथम या ठिकाणी आमच्या विद्या सदाफुले यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जिन्होंने बहा दिया डांस का दरिया, क्या बात है, मजा आ गया. Thank you very much and best of luck to your bright future. पुढची.
बटाट्याचे आहेत बघ. हो बघ काय घ्यायचं. फक्त 10 रुपये सेल. कुठली वस्तू घेतली तरी 10 रुपये. कटलरी आहे पूर्ण मास. काय इकडे बघ ना.
हा.
રૂપિયામાં, 10 રૂપિયામાં આવો આ તરફ. 10 રૂપિયામાં, 10 રૂપિયામાં ઇમિટેશન જ્વેલરીની આઈટમ, મંગલસૂત્ર, બંગડી, ચાંદલા જેવી આઈટમો સેલ ભાવે 10 રૂપિયામાં, ફક્ત 10 રૂપિયામાં, ફક્ત 10 રૂપિયામાં.
काय येते?
અહીં આવો, 10 રૂપિયામાં, ફક્ત 10 રૂપિયામાં. અહીં આવો, ખરીદો, 10 રૂપિયામાં, 10 રૂપિયામાં, 10 રૂપિયામાં.
दोन वस्तू घेते का? हे दोनच वस्तू आहेत का? इकडे पूर्ण सेल आहे, 20 रुपये. प्लास्टिकची वस्तू आहेत बघा. पूर्ण प्लास्टिक ठेवायची प्लास्टिक. बघ, 60 रुपये पूर्ण. चल तर मित्रांनो, यात्रा काही जास्त भरलेली नाही आहे, कारण बऱ्याच दिवस आहे, कमी कमी ते एक महिना पूर्ण यात्रा आहे, 24 ते 15 डिसेंबरपर्यंत. तर आम्ही आता निघालो आहे आणि कोणी काही खाल्लंसुद्धा नाही आहे, कारण आत्ताच बड्डेला जाऊन आलो आहे. भाचीच्या मुलाचा बड्डे होता, त्या बड्डेमुळे तिथे जेवण केलं, त्याच्यामुळे कोणीच काय खाल्लं नाही यात्रेमध्ये आणि काही घेतलंसुद्धा नाही आहे. तर आज दुपारून म्हणून लग्न केलं एक अटेंड आणि संध्याकाळचं बड्डे. आणि येता येता आम्ही यात्रेमध्ये घुसलो, तर मुलांची इच्छा होती चला आपण यात्रेमध्ये जाऊया, तर यात्रेमध्ये गेलो. चला तर आम्ही आता निघालो इथनं, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. नेहमी हसत राहा आणि आनंदित राहा.